ये बा, जरा जोरदार टाळ्या. दिघा गावामध्ये पहिल्यांदाच आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राची लाडकी आणि लोकप्रिय अदाकारा गौतमी पाटील हिचं जरा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं मंडळी. ये बा.
अवघ्या महाराष्ट्राला आपल्या अदांनी घायाळ करणाऱ्या गौतमी पाटीलने नवी मुंबई येथील दिघा या गावात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नवी मुंबई युवक जिल्हा अध्यक्ष किशोर आंग्रे व सौ गौरी किशोर आंग्रे यांच्या वतीने आयोजित हळदी कुंकू व बक्षीस समारंभात हजेरी लावली होती. यावेळी तिचा डान्स अदांबरोबरच तिच्या वेगवेगळ्या डान्सची सर्वाधिक चर्चा रंगली होती. यावेळी गौतमीचे जंगी स्वागत करण्यात आले. हळदी कुंकू राहिलं बाजूला, पण गौतमीला पाहण्यासाठीच बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. पाहुणं जेवलं काय, तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे अशा गाण्यांवरील गौतमीचे जोरदार ठुमके, दिलखेचक अदा, चेहऱ्यावरील उत्साह पाहून येथील नागरिकांनी एकच जल्लोष केला. सदर कार्यक्रम प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड, सौ ऋता जितेंद्र आव्हाड तसेच ठाणे व नवी मुंबईमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. गौतमी पाटील हिच्या कार्यक्रमाला मोठी गर्दी होणार होती. यामुळे यावेळी पोलिसांचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. खाजगी सुरक्षा रक्षकही होते. यामुळे गौतमी पाटील हिच्या कार्यक्रमात कोणताही गोंधळ झाला नाही. सर्वजणांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला.